नमस्कार. आज आपण एक साधी सोपी पण त्याचबरोबर खूप छान अशी टेस्टी रेसिपी बघणार आहोत, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडेल. कारण आज आपण बनवतोय फ्राईड राईस. हा फ्राईड राईस नेहमीच्या फ्राईड राईसपेक्षा थोडा वेगळा आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच. ठीक आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तूप अजिबात घालायचं नाही, आपण फ्राईड राईस करतोय. पण हा फ्राईड राईस आपण चायनीज फ्राईड राईस नाही, indianfriedrice बनवतोय. बरं, फोडणीमध्ये आपण जिरं घालून घ्यायचे. जिरं थोडंसं तडतडलं की मग यामध्ये भाज्या घालायच्या. तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या असतील त्या सर्व घालून घेतल्या तरी चालेल. माझ्याकडे कांदा, सिमला मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर आहे. तुमच्याकडे जर बीन्स असतील तर बीन्स घातले तरीही चालेल, गाजरही घातलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. कारण फक्त बटाटा घालू नका, कारण आपण फ्राईड राईस बनवतो, मसाले भात नाही. ओके. बरं, कांदा मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये सिमला मिरची घालून घ्यायची आहे. कांद्याप्रमाणेच आपण सिमला मिरचीही थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरच तुम्ही कांदा आणि सिमला मिरची दोन्हीही फ्राय करून घेऊ शकता. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सर्वात शेवटी घालायचा आहे, कारण टोमॅटोला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण सिमला मिरची आणि कांद्याला थोडासा वेळ लागतो. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातला की मीठ घालायचे आवर्जून, पण मीठ किती घालायचे, अगदी थोडंसं, भाज्यांसाठी लागणार आहे तेवढंच, कारण जो आपण भात घेतलेला आहे तो अगोदर थोडासा मीठ घालूनच शिजवलेला आहे. ठीक आहे. अगदी तुम्ही यासाठी शिळा भात वापरला तरीही चालणार आहे. आता कोथिंबीर घालायची. कोथिंबीरबरोबरच आपण आपले इंडियन मसाले घालायचे आहेत. एक अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद. हळद जास्त नाही घालायची, त्यामुळे कलर जास्त चांगला येणार नाही, जेणेकरून आपण तो लाल दिसावा म्हणून मिरची पावडरवरच त्याचा कलर डिपेंड ठेवणार आहे. बरं, यानंतर हे सगळं छान परतवून घ्यायचे. बरं, माझ्याकडून ना आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची राहिली होती, ती मी आत्ता घालून घेणार आहे. पण आलं लसणाची पेस्ट तुम्ही कांदा परतवून घेत असतानाही घातली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. नंतर घातली तरीही टेस्ट त्याची चेंज होत नाही, ती छानच लागते. सर्व भाज्या मसाले परतवून झाले की मग यामध्ये आपण शिजवून ठेवलेला जो भात आहे तो घालून घ्यायचा आहे. या भाज्या परतवून घेण्यासाठी 2 ते 3 मिनिट आपल्याला इनफ आहेत, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. भात घालून घेतल्यानंतरही आपण गॅस मीडियमच ठेवायचा आहे, हाय पण करायचा नाही आहे ना लो करायचा आहे. यामध्ये आपण भात घालून घेतला की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आत्ता घालू शकता, नसेल तर सर्वात शेवटी जरी घातली तरीही काहीच हरकत नाही आहे. हा फ्राईड राईस तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता, मुलांच्याच नाही तर मोठ्यांच्याही टिफिनला तुम्ही आरामात देऊ शकता, कारण याची टेस्ट अतिशय अप्रतिम अशी येते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. आपला भात आता तयार आहे. सर्व करताना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी कांद्याची पात कापून घालून घेऊ शकता.
पण मी घातलेली नाही आहे, मी फक्त वरून थोडीशी कोथिंबीर त्यावर भुरभुरून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच त्यामध्ये कांद्याची पात घालून घेऊ शकता. ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करायची आहे. ठीक आहे, धन्यवाद.